पुणे जिल्ह्यातील तालुका आंबेगाव लोणी येथील पोपळघट परिवारात काल शनिवारी मुलगी अक्षदाचा विवाह सोहळा असल्याने आनंदाचं वातावरण होतं. दुपारी मोठ्या उत्साहात लग्न सोहळा पार पडला. सायंकाळी अक्षदाची सासरी जाण्याची वेळ आली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोपळघट परिवाराचे जवळचे नातेवाईक व नववधू अक्षदाचा मामा चेतन लोखंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोपळघट परिवारातील अक्षदा हिचा विवाह लोणी गावाजवळील थापेवाडी येथील मंगल कार्यालयात दुपारी दोन वाजता उत्साहात पार पडला. सर्व नातेवाईक आनंदात होते. सायंकाळी अक्षदाची सासरी जाण्याची वेळ आल्यावर पाठराखण करण्यासाठी नववधूची धाकटी बहीण ऋतुजाला पाठवायचे होते. म्हणून ऋतुजा वडिलांबरोबर लोणी येथील घरी कपड्याची बॅग आणण्यासाठी स्कूटी क्रमांक एम एच चौदा एच एफ पंधरा एकोणसत्तर वरून लोणीच्या दिशेने जात असताना जेजुरी बेल्हे महामार्गावर बांधण वस्ती या ठिकाणी गतिरोधक आला म्हणून स्कूटीचा वेग कमी केला असताना त्याचवेळी पाठीमागून जोरात येणाऱ्या टेम्पोने पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत संदीप पोपळघट हे रस्त्यावर पडले. त्यांच्या छातीवरून टेम्पोचे चाक गेल्याने ते गंभीर जखमी झाले. डोक्याला जबर दुखापत झाली. त्यांना चाकण येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं तर मुलगी ऋतुजाच्या एका पायाला फ्रॅक्चर व दुसऱ्या पायाला मोठी दुखापत झाली आहे. संदीप पोपळघट यांच्यावर उपचार चालू असतानाच त्यांचे आज रविवारी पहाटे निधन झाले. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. आनंदात असलेल्या पोपळघट परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला तर मुलीच्याच लग्नाच्या दिवशी वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.